ठरलं तर मग या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे प्रिया कल्पनाला घेऊन खाली येते. पाठोपाठ अर्जुनसुद्धा खाली येतो आणि मग प्रतिमा कल्पनाला डायनिंग टेबलवरती बसवते. अर्जुन सांगतो, मम्मा तू काहीतरी खाऊन घे ना. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सांगते, हो कल्पना काहीतरी खा. प्रियासुद्धा सांगायला लागते, मामी काहीतरी खाऊन घे ग. यावरती आता इकडे कल्पना सांगते, माझ्या तोंडाला खरंच चवच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा चौदा पंधरा तास झाले तू खरंच काही खाल्लेलं नाहीयेस, खाऊन घे ना थोडंसं. यावरती प्रिया सांगायला लागते, कल्पना मामी तुला जर का हे घरामध्ये बनवलेलं खायची इच्छा नसेल ना तर मी बाहेरून काहीतरी तुला विकत आणून देऊ का? यावरती प्रतिमा म्हणते, नाही नाही विकत आणून द्यायची काही गरज नाहीये, मी आहे ना, मी आहे, मी काहीतरी बनवेन. सांग ना प्रतिमा तू सांग, कल्पना तू सांग तुला काय खायला बनवू? असं म्हणत प्रतिमा तिला काय खायला बनवू असं विचारत असते. तोपर्यंत कल्पना सांगत असते, नाही मला खरंच काही खायला नको आहे, मला तोंडाला चव नाही आणि मला इच्छा पण नाही. यावरती प्रतिमा म्हणते, असं कसं करून चालेल तुला, सांग बरं, स्वतःची तब्येत सांभाळायला पाहिजे ना, स्वतःची तब्येत अशी ढासळलीस तर कसं काय होईल? असं म्हणत असतानाच इकडे आता सगळेच जण कल्पनाला समजवत असताना तोपर्यंत अर्जुनसुद्धा बोलायला लागतो, मम्मा ऐक ना, मा मी चुकलोय, मला माहिती आहे माझ्यावरती तुझा राग आहे, पण प्लीज प्लीज तू खाऊन घे ना, असा माझा राग तू अन्नावरती काढू नको. त्यावरती इकडे आता प्रिया म्हणायला लागते, अर्जुन तू काही बोलूच नकोस, तू जर काही बोललास ना तर कल्पना मामीला अजून त्रास होईल आणि तिला त्रास देण्याची आता माझी इच्छा नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी तू नको मध्ये पडूस. यावरती कल्पना आता अर्जुनला म्हणते, अर्जुन बोलू दे तिला, ती काही चुकीचं बोलत नाहीये. आता मी एक धडा शिकलेली आहे की आंधळा विश्वास कुणावरतीही ठेवायचा नाहीये, कुणावरतीही आंधळा विश्वास ठेवायचा नाही. स्वतःचा पोटचा पोरगा धोका देऊ शकतो तर आता कुणावरती आपण विश्वास ठेवणार? असं म्हणत कल्पना आता अर्जुनवरती रागवलेली असते आणि या सगळ्याचा फायदा प्रिया मात्र अचूक घेत असते. अर्जुन कल्पनाच्या बाजूला बसतो. मम्मा ऐक ना, मी चुकलो, मला माहिती आहे मी चुकलो, पण मला एक संधी दे, एक संधी दे, मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुझे शब्द ऐकायचे आहेत. पण कल्पना त्याला संधी देत नाही आणि रागवलेली कल्पना अर्जुनकडे पाठ फिरवते. बिचारा अर्जुन आता खूप उदास होतो. कल्पना काही ऐकून घेत नाहीये म्हणून अर्जुनला खूपच त्रास व्हायला लागतो. अर्जुन आपल्या रूममध्ये येतो. रूममध्ये अर्जुन आल्यावरती चैतन्य त्याच्यासोबत असतो. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, माझ्या आयुष्यामध्ये तीन बायका सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे पूर्णाजी, माझी मम्मा आणि सायली. पण आजच्या घडीला या तिन्हीही इम्पॉर्टंट बायका माझ्यापासून लांब आहेत, तिघीही जणी माझ्याजवळ नाही आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, कसं ठीक होईल, मला तर काहीच कळत नाहीये. त्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, हे बघ, तू काळजी करू नकोस, थोडा वेळ दे, सगळ्यांनाच थोडा वेळ दे. सिच्युएशन अशी आहे ना की या सगळ्यामध्ये आपल्याला थोडा वेळ दिल्याशिवाय बिलकुल पर्याय नाही आहे. हा वेळ जोपर्यंत तू तिघींनाही देत नाहीस ना तोपर्यंत गोष्टी सॉल्व्ह होतील असं मला वाटत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेच हे सगळ्याचं औषध असतं. यावरती अर्जुन म्हणतो, पण ती तन्वी बघितलंस ना या सगळ्या सिच्युएशनचा ती कसा फायदा घेते ते. यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ, तिला इग्नोर कर, तिला जे काय करायचं ते करू दे, त्या तन्वीला सध्या तरी इग्नोर कर आणि आता सध्या फक्त तुझ्या फोकस तुझा तुझ्या गोष्टींवरती ठेव. कोणत्याही बाबतीत तुला आता काहीही बोलायची गरज नाही आहे, प्रियाचा विषय काढू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य विचार करता करता रँडमली त्याच्या डोक्यामध्ये असा एक विचार येतो आणि तो सांगायला लागतो, अरे अर्जुन, अरे अर्जुन, मला तर खूपच टेन्शन आलंय. यावरती अर्जुन म्हणतो, का रे, काय झालं? त्यावरती चैतन्य बोलायला लागतो, अरे मला टेन्शन आले म्हणजे माझ्या डोक्यातनं रँडमली असा एक विचार आलेला आहे. अर्जुन म्हणतो, कसला विचार? यावरती चैतन्य म्हणतो, मधुभाऊंनी जर का सायली वहिनीचं लग्न लावून दिलं तर, सायली वहिनीचं लग्न लावून दिलं तर दुसरं. यावरती अर्जुन चिडतो आणि चैतन्य, डोक्यावर पडलास का? तुझ्या डोक्यामध्ये हे असे रँडमली विचार तरी कसे येतात? हे असं काही होणार नाहीये, मी अजिबात या विचारांना थारा देणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, असं काही होणार नाही. तू वेड्यासारखं का बडबडतोयस सगळं? असं म्हटल्यावर चैतन्य म्हणतो, नाही रे, असं रँडमली विचार आला की जर का जर का असं काही झालं तर, मधुभाऊंनी दुसऱ्या लग्नाचा विचार केला तर, हे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, हे असं मी होऊ देणार नाहीये. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, आता या सगळ्यावरती एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या दोघांच्यामध्ये क्लिअरिटी, तुम्ही दोघंजणं एकदम क्लिअर असणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल माहिती आहे तुला? सगळ्यात पहिले सायली वहिनीची भेट घ्यावी लागेल. सायली वहिनीची भेट घेऊन तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे ही गोष्ट तुला त्यांना सिद्ध करून द्यावी लागेल. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा सायली वहिनीला तुझ्या मनातलं प्रेम हे कळलं पाहिजे. तू त्यांना भेटून तुझं प्रेम त्यांच्यावरचं व्यक्त कर. ज्या वेळेला तू तुझं प्रेम त्यांच्यावरचं व्यक्त करशील ना त्याच वेळेला त्यांच्या मनामध्ये काय आहे ही गोष्ट आता तुला समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला या सगळ्यामध्ये छाती ठोकपणे घरच्यांना सांगता येईल की हो, माझं सायलीवरती प्रेम आहे, तिचं माझ्यावरती प्रेम आहे. आम्ही जरी या खोट्या लग्नाने सुरुवात केली असली तरीसुद्धा आता आमचं नातं एका खऱ्या वळणावरती आहे. पण त्यासाठी सगळ्यात पहिले तुला सायली वहिनीची भेट घेतली पाहिजे आणि सायली वहिनीची भेट घेऊन तुला सगळं हे क्लिअर करायला पाहिजे.
असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो बरोबर आहे, सायली माझी बायको आहे, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता आता हा अर्जुन सायलीला कॉल करतो. मी काय करू का, मी जाऊन आत्ताच्या आत्ता मधुभाऊंकडे जातो, सायलीची भेट घेतो, भेट घेऊन झाल्यावरती सगळ्यात पहिले सायलीला मी माझ्या मनातली गोष्ट सांगतो, काय करू? यावरती अर्जुन विचार करतो, नको नको, सध्या मी सायलीची भेट घेण्यापेक्षा आत्ताच्या आत्ता सायलीला कॉल करतो. कॉल करून मी सायलीला माझ्या मनातली गोष्ट सांगतो, जेणेकरून जेणेकरून सायलीच्या मनात काय आहे हे समजलं तर पुढचं काम करायला मला सोपं जाईल. अर्जुनला जसं काही एखादं उत्तरच सापडावं तसा अर्जुन खुश होतो आणि ताबडतोब सायलीला कॉल करतो. सायलीला कॉल केल्यावरती अर्जुन विचार करत असतो, काहीही झालं तरी सायली माझा कॉल पिक करणार आणि आता आमचं दोघांचं बोलणं होणार. इकडे अर्जुनचा फोन आल्यावरती सायलीसुद्धा खूप खुश होते. अर्जुन सर असं म्हणत ती खूप खुश होते आणि आपला फोन उचलायला जाते. पण तेवढ्यात तिकडे मधुभाऊ येतात. मधुभाऊ आल्यावरती मधुभाऊ ऑलरेडी खूप चिडलेले असतात. चिडलेले मधुभाऊ सायलीकडून तिचा फोन हिसकावून घेतात. कुणाचा फोन आहे? यावरती सायली सांगते, अर्जुन सरांचा फोन आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, तुझा आणि त्यांचा आता काडी मात्र संबंध राहिलेला नाहीये, हे फोन वगैरे तर लांबची गोष्ट आहे, खबरदार त्याचा फोन घेतलास तर. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मी त्यांची बायको आहे. यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, बायको? अगं तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, लग्नसुद्धा तुझं खोटं असतं, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी हे नातं मानत नाहीये, लक्षात ठेव, यापुढे जर का तू अर्जुनचा फोन उचललास तर माझं मेलेलं तोंड बघशील. असं म्हणत मधुभाऊ आता सायलीवरती दबाव टाकत असतात. अर्जुनचा फोन न उचलण्यासाठी तिला या सगळ्यामध्ये कन्व्हिन्स करत असतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करतो, काय झालं असेल मधु म्हणजे आता इकडे सायलीने माझा फोन का कट केला असेल? अर्जुनला जरासं टेन्शनच येतं. तोपर्यंत कुसुम तिकडे येते आणि मधुभाऊ, एकदा आपण सायली आणि अर्जुन या दोघांना बोलू देऊया का? उगाचच आतताईपणा करण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाहीये. एकदा दोघं बोलतील, त्यांच्या मनामध्ये जे काही आहे ते क्लिअर करतील. यावरती सायली म्हणते, खरंच मधुभाऊ, एकदा एकदा मला अर्जुन सरांसोबत बोलू दे, काहीही झालं तरीसुद्धा मी पुन्हा पुन्हा तुम्हाला बोलणार सुद्धा नाही. मधुभाऊ म्हणतात, काय बोलायचे शेवटचं? तुझा आणि त्याचा अजिबात संबंध नाहीये, तुमचं लग्न खरंच नाहीये ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मी पुन्हा काही तुझं ऐकणार नाही आणि ही गोष्ट तू लक्षात ठेव. तुमचं नातं हे खोट्याच्या आधारावरती आहे आणि हे खोटं हे खोटं आता उघडकीला आलेलं आहे, त्यामुळे पुन्हा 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 नात्यांचा आता इकडे मला हवाला देऊ नको. काहीही झालं तरी ही नाती मी मानत नाहीये आणि ती नाती तू पण मानायची नाही. यापुढे तुझा फोन हा माझ्याकडे राहील, फोन मी तुला अजिबात देणार नाही. आणि त्यानंतर जर कधी अर्जुन समोर आला, तुझ्या समोर जरी अर्जुन आला तरी सुद्धा तरीसुद्धा तू त्याच्याकडे पाठ फिरवून निघून जायचं. काहीही झालं तरी त्याच्याकडे पाठ फिरवायची आणि निघून जायचं, हे माझं तुला वचन आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, आणि आता हा संबंध संपला पाहिजे आणि जर जर तू माझं ऐक न ऐकलंस किंवा माझं ऐकण्याचं जर टाळलंस तर मात्र तुला मी अट सांगितलेली आहे. जी काही अट आहे ती माझी अट तुला कळलेली आहे आणि यापुढे अर्जुन सरांचा नाव जरी काढलंस, अर्जुनचा विषय जरी काढलास तरीसुद्धा तरीसुद्धा तू माझं मेलेलं तोंड पाहशील आणि ही शेवटची हे आहे, कळतंय तुला? असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुमला पण धक्का बसतो, सायलीला पण धक्का बसतो. मधुभाऊंना कसं मनवायचं, मधुभाऊंना कसं पटवायचं हे मात्र कुणाला आता कळतच नसतं. मधुभाऊंचा निर्णय अंतिम, काहीही झालं तरीसुद्धा आता पुन्हा फोन करायचा नाही हे त्यांनी ठामपणे सांगितलेलं असतं. देतो फोन, फोन दे लवकर, असं म्हणत सायलीच्या हातातून मधुभाऊ फोन हिसकावून घेतात आणि आता फोन हिसकावून निघून जातात. मधुभाऊ निघून गेल्यावरती सायली आता हमसाहुमशी रडायला लागते. इकडे कुसुम तिला सावरायला लागते. कुसुम तिला बोलायला, सायली पूर्णपणे हादरते. सायली हादरते, काय घडलं, काय घडणार होतं, काय घडलं हे सायलीला सगळं डोळ्यासमोर दिसतं आणि आता सायली रडायला लागते. कुसुम तिला जवळ घेते. जवळ घेऊन कुसुम तिला थोपटायला लागते. थोपटत थोपटत कुसुम तिला समजवत असते, शांत हो सायली, सगळं काही ठीक होईल. सायली म्हणते, कुसुमताई आता काय ठीक व्हायचं राहिलंय, सगळं सगळं संपलंय कुसुमताई, असं म्हणत सायली रडायला लागते. इकडे अर्जुन चैतन्याला म्हणत असतो, मला तर वाटलं होतं की माझा फोन बघितल्यावरती आता इकडे लगेचच सायली फोन उचलतील, लगेचच सायली फोन उचलून माझ्याशी बोलतील, पण तसं काही घडलंच नाही. म्हणजे सायलीने माझा फोनच नाही उचलला. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, अरे ऐक ना, म्हणजे त्या कुसुमताईकडे आहेत ना, कदाचित त्या बिझी असतील, त्या बिझी असतील आणि आता त्यांचा फोन बाजूला असेल, काहीतरी काम करत असतील. तुला माहिती आहे ना सायली वहिनीला कामाची किती हे आहे ते, तिचं काहीतरी काम चालू असेल आणि म्हणून तिने कॉल नसेल उचलला. मला काय म्हणायचंय, तू का जास्त काळजी करू नकोस, जास्त पॅनिक होऊ नकोस, कारण ना ज्या वेळेला सायली वहिनी तुझा कॉल बघेल ना, तुझा मिस कॉल ती बघेल, त्यावेळेला ती तुला कॉल बॅक करेल आणि काळजी करू नकोस, कॉल बॅक केल्यावरती मग आता ती तू तिच्याशी बोल, तोपर्यंत जरासा शांत राहा, असं म्हणत चैतन्य आता इकडे अर्जुनला थांबायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, ऐक ना, मी एक काम करतो, मी पुन्हा कॉल करू का? लगेचच कॉल करून मी पुन्हा एकदा बघतो, जेणेकरून जेणेकरून नक्की काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा मला समजेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तू कॉल करून बघ. मग अर्जुन कॉल करण्यासाठी पुन्हा फोन उचलतो तर फोन आता स्विच ऑफ येतो. मधुभाऊंनी फोन स्विच ऑफ करून टाकलेला असतो आणि त्यामुळे मग आता अर्जुन विचार करतो, मला असं वाटतंय काय माहिती आहे का, या सगळ्यामध्ये ना मधुभाऊंनी मधुभाऊ आजूबाजूला असतील म्हणून मधुभाऊ आजूबाजूला असल्यामुळे सायलीने फोन आहे ना फोन स्विच ऑफ केला असेल असं मला वाटतंय. त्यामुळे त्यामुळे मी ना सायलीला भेटच घेऊ का? खरंच काही कळत नाहीये काय करू ते. मधुभाऊ आजूबाजूला असतील म्हणून फोन स्विच ऑफ केला असेल की काय असेल, की खरंच माझ्यावरती त्या रागवले असतील, मला ना खूप खूप काळजी वाटते. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन तुला आता खचून चालणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, आता मी खचणारच नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आज सायलीची भेट घेणार, सायलीच्या मनात जे काही आहे ते बघणार आणि एक वकील अर्जुन सुभेदार हा आता ही केस हरणार नाहीये. आत्तापर्यंत एकही केस न हरलेला अर्जुन सुभेदार आपली स्वतःची केस कशी काय हरू शकतो? आपली स्वतःची केस तो हरूच शकत नाही. आणि या सगळ्यामध्ये मी आता सगळ्यांच्या समोर सायली आणि माझं प्रेम आणणार, त्यासाठी मला जगातली कोणतीही शक्ती अडवू शकत नाही, जगातली कोणतीही शक्ती आता मला थांबवू शकत नाही. मी फाईट बॅक करणार, फाईट बॅक केल्यावरतीच मी सायलीला या घरात परत आणणार म्हणजे आणणारच, असं म्हणत अर्जुनने मनाशी ठाम निश्चय केलेला असतो. आता रडायचं नाही तर लढायचं असं म्हणत अर्जुन सज्ज झालेला असतो. काहीही झालं तरी आता सायलीला या घरात मी मानाने परत आणणार तेव्हाच मी गप्प बसणार असा अर्जुनने पण केलेला असतो आणि काहीही झालं तरी माझा पण मी पूर्ण करणार हे आता अर्जुनने ठरवलेलं असतं. चैतन्यसुद्धा या सगळ्यामध्ये त्याची साथ देतो आणि अर्जुन तुला जी मदत लागेल ना ती मदत मी करणार. अर्जुन म्हणतो, आता आता कुणाचंही काहीही ऐकून घ्यायचं नाही, आता फक्त लढायचं. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन एकदम पेटून उठतो आणि चैतन्य आणि अर्जुन दोघं जण दोघं जण आता इकडे भेटण्यासाठी सायलीला निघतात. तोपर्यंत आता इकडे सायली रडत असते. रडत असणाऱ्या सायलीला मात्र आता कुसुम आधार देते आणि कुसुम तिला सांगायला लागते, हे बघ सायली, तू रडू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तू रडू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, हे बघ तू शांत हो बरं. यावरती आता सायली सांगते, काय शांत होऊ, ज्या अर्जुन सरांवरती मी मनापासून प्रेम करते, ज्या अर्जुन सरांना मी माझा नवरा मानते, त्याच अर्जुन सरांसोबत मी बोलायचं नाही, त्याच अर्जुन सरांना मी भेटायचं नाही. मधुभाऊ मधुभाऊंनी मला आता या सगळ्यामध्ये ही अशी शिक्षा कशी दिली ग कुसुमताई? कुसुम म्हणते, हे बघ सायली, तू काळजी करू नकोस, हे सुद्धा सगळं सॉल्व्ह होईल. यावरती सायली म्हणते, आता काय होणार आहे? तू मला एक गोष्ट सांग, मधुभाऊंनी मला जर का या सगळ्यामध्ये सांगितलेलं आहे की तू भेटायचं नाही तर मग मी कशी काय भेटू? मधुभाऊंची आज्ञा डावलून भेटू का? यावरती कुसुम सांगते, तसं काही करण्याची गरज तुला पडणार नाही, तू काळजी करू नकोस, तशी वेळ तुझ्यावरती येणारच नाही, कारण कारण या सगळ्यामध्ये ना मी तुझी मदत करेन, तू नको काळजी करूस. असं म्हणत कुसुम तिला आशा देत असते खरी, पण कुसुमने आशा दिली तरीसुद्धा तरीसुद्धा नक्की काय खरं काय खोटं किंवा हे सगळं होऊ शकेल का हे मात्र सायलीला किंवा कुसुमला दोघींनाही माहीतच नसतं की नक्की सिच्युएशन काय आहे ते. दोघीजणी बिचाऱ्या रडत असतात. सायली सांगते, एकदा एकदा जर का मला अर्जुन सरांच्या समोर भेटायची संधी मिळाली ना तर माझ्या मनातल्या गोष्टी मी नक्कीच अर्जुन सरांना सांगू शकेन, पण ते कसं शक्य आहे? मला एकदा तरी अर्जुन सरांची भेट घ्यायची आहे. असं म्हणत इकडे आता सायली रडत असते, कुसुम तिला समजवत असते, पण उत्तर उत्तर मात्र दोघींकडे नसतं की काय मधुभाऊंना समजवणार, कसं मधुभाऊंना समजवणार, हे सगळं आता मात्र अनुत्तरितच असतं. हे सगळं चालू असताना दोघीजणी रडत असतात आणि अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजणं त्यांना आता भेटण्यासाठी निघालेले असतात. तोपर्यंत दुसरा दिवस उजाडतो. कल्पना आता डायनिंग टेबलवरती बसलेली असते. कल्पना असते, अस्मिता असते. तोपर्यंत कल्पना सांगते, विमल तू एक काम कर, मला जरा दोन कांदे चिरून दे बरं. यावरती विमल सांगते, हो ताई आलेच मी, हे कपडे आहेत ना लॉन्ड्रीचे सायली वहिनीचे आणि आता अर्जुन दादांचे, हे त्यांच्या रूममध्ये ठेवून येते. असं म्हटल्यावरती इकडे कल्पनाच्या रागाचा पारा चढतो. सायलीचे कपडे म्हटल्यावरती कल्पना पेटून उठते. कल्पना म्हणते, थांब विमल. यावरती विमल म्हणते, काय झालं? त्यावरती कल्पना म्हणते, ती रूम फक्त आणि फक्त अर्जुनची आहे. अर्जुनच्या रूममध्ये फक्त आता अर्जुनचेच कपडे राहतील, त्या मुलीचे नाही. ज्या मुलीचा इथे काही संबंध नाही आहे त्या मुलीला या सगळ्यामध्ये मी या घरात कपडे पण तिचे ठेवणार नाही. यावरती आगीमध्ये तेल ओतत अस्मिता बोलायला लागते, मम्मा अगं पण या सगळ्यामध्ये तिचे वरती कपडे आहेत, ते वरती कपडे आहेत ते आता काय करायचे आहेत? हे असं म्हणत ती मुद्दामच आता इकडे कल्पनाच्या डोक्यामध्ये नको तो विचार आणते. मग चिडलेली कल्पना आता अधिकच चिडते. विमलला ते कपडे क क ठेवायला सांगून आणि आता ती लगेचच आत जाते. आत गेल्यावरती ती अर्जुनच्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यावरती ताबडतोब वरती जाऊन सगळे कपडे एका बॅगमध्ये सायलीचे भरायला लागते. रागारागात कल्पना ज्या वेळेला कपडे भरत असते त्यावेळेला सायलीची डायरीसुद्धा असते. सायलीची डायरी ती तिच्या हातामध्ये येते आणि आता कल्पना ती डायरी दोन सेकंदासाठी पाहते. सायलीची डायरी पाहताना कल्पनाच्या डोक्यामध्ये कसला तरी विचार येतो आणि आता कल्पना ती डायरी उघडणार, पण त्याच वेळेला कल्पनाचा राग जास्त भारी पडतो सगळ्यावरती आणि कल्पना ती डायरी बंद करून टाकते आणि त्यानंतर ती सगळं सगळं पॅक करते आणि आता पॅक करून खाली घेऊन येते. तोपर्यंत चैतन्य आणि अर्जुन खाली असतात. चैतन्य सांगत असतो, अर्जुन चल, आपल्याला खूप महत्त्वाची मीटिंग, आज क्लायंटसोबत खूप महत्त्वाची मीटिंग आहे. यावरती अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर माझं अजिबात मन नाही आहे या सगळ्यामध्ये, मी खरंच हे नाही करू इच्छित आहे. यावरती चैतन्य म्हणतो, असं करून चालणार नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं जे काही चाललंय ना ते सगळं सगळं चुकीचं घडत आहे, तू या सगळ्यामध्ये आता मात्र अजिबात हे काही करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, नाही रे, खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये बा कामाला जायचंच इच्छा नाही आहे. असं दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आता रागारागात इकडे क- इकडे आता खाली येते ती म्हणजे कल्पना. कल्पना येते आणि खाली येऊन रागारागामध्ये ती आता इकडे सायलीची बॅग अप अट आपटते खाली. जोराने सायलीची बॅग आपटल्यावरती आता मात्र इकडे कल्पना सांगते, आत्ताच्या आत्ता हे कपडे त्या सायलीला देऊन यायचे आहेत. या घरामध्ये खोटारड्या माणसांना थारा नाही, खोटारड्या माणसांना ज्याप्रमाणे थारा नाही, खोटं बोलणाऱ्यांच्या इकडे कोणत्याही गोष्टीला सुद्धा थारा नाही. आत्ताच्या आत्ता हे सगळे कपडे बाहेर देऊन टाका आणि आत्ताच्या आत्ता हे कपडे इथून फेकून टाका, असं म्हणत चिडलेली कल्पना या सगळ्यामध्ये राग राग व्यक्त करत असते. आणि अर्जुन विचार करतो, हे तर सायलीचे कपडे आहेत. चैतन्याला सायलीचे कपडे देण्यासाठी इकडे आता कल्पनाने सांगितलेलं असतं. अर्जुनसाठी हीच संधी असते, हीच संधी असते काहीही झालं तरी आता चैतन्याला भेटण्याची, म्हणजे आता इकडे चैतन्याला घेऊन अर सायलीला भेटण्याची ही संधी आता अर्जुनला गमवायची नसते. अर्जुन त्या संधीचं आता सोनं करणार आणि सोनं करून त्यामध्ये आता इकडे सायलीला भेटणार असं तो ठरवतो. चिडलेली कल्पना ती बॅग घेऊन जायला सांगते. मग तडक तडक आता अर्जुन चैतन्यसोबत ती बॅग घेऊन निघतो. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंनी ऑलरेडी सायलीवरती खूप राग राग केलेला असतो आणि सायलीला मधुभाऊ सांगत असतात, हे बघ एक काम कर, आत्ताच्या आत्ता हे तू गळ्यामधलं जे काही मंगळसूत्र आहे ना ते काढून टाक. अविवाहिता मुलीने गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं नसतं. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मी अविवाहिता नाही आहे, मी विवाहिता आहे, मी अर्जुन सरांची पत्नी आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊ म्हणतात, खबरदार खबरदार स्वतःला अर्जुनची पत्नी म्हणून घेतलंस तर अजिबात नाही, अर्जुनची पत्नी वगैरे काही नाही आहे, काढ ते मंगळसूत्र. असं म्हणत चिडलेले मधुभाऊ आता या सगळ्यामध्ये इकडे ते काढण्यासाठी सांगत असतात. मधुभाऊ ज्या वेळेला हे सांगत असतात त्यावेळेला सायली विरोध करायला लागते. सायली विरोध करते की मी हे काढणार नाही म्हणजे नाही. तर आता मधुभाऊ तिच्या गळ्याला हात घालतात. हात घालून या सगळ्यामध्ये मधुभाऊ आता ते मंगळसूत्र काढण्याचा प्रयत्न करतात.
ज्या वेळेला मधुभाऊ ते मंगळसूत्र खेचायला लागतात, सायली जीवाच्या आकांताने ओरडायला लागते, थांबा मधुभाऊ, थांबा मधुभाऊ. मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात आणि त्यानंतर अर्जुन आणि चैतन्य त्याच वेळेला तिकडे पोचतात. अर्जुनच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता अर्जुनला मिळणार असतात. तोपर्यंत इकडे मधुभाऊंनी मंगळसूत्र खेचायला लागलेले असतात. सायली जीवाच्या आकांताने नको मधुभाऊ, नको मधुभाऊ बोलत असते. मधुभाऊ मंगळसूत्र खेचतात, मंगळसूत्र तुटतं, सगळे मणी खाली पडतात. अर्जुन चैतन्य तिकडे पोहोचतात आणि आता सायली सगळे मणी एकत्र गोळा करते आणि आता एका सुई धाग्याने ओवायला लागते. अर्जुन हे पाहतो आणि सायलीचं असलेलं आपल्यावरील प्रेम अर्जुनला लगेच समजतं.